सोशल मीडियावर आपण रात्रंदिवस सध्या वावरत आहोत. देशामध्ये सुमारे एकशे सोळा कोटी लोकांच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे आणि त्यापैकी पन्नास टक्क्याहून अधिक लोकांकडे इंटरनेट आहे. म्हणजे हे लोक सोशल मीडियाचा वापर करत असतात. पण खरंच हे माध्यम आपल्यासाठी सुरक्षित आहे का? या माध्यमावर येणारे फोटो, व्हिडिओ खरंच ओरिजिनल आहेत का? त्यावर आपण खरंच विश्वास ठेवायचा का? असं एक तंत्रज्ञान अलीकडच्या काळामध्ये आलेलं आहे, ज्या तंत्रज्ञानानं आपल्या केवळ भारतामध्येच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये धुमाकूळ घातलेला आहे आणि या तंत्रज्ञानामुळं मोठमोठे नेते जेरीस आलेले आहेत, ज्यांना या तंत्रज्ञानाचा प्रखरतेने सामना करावा लागत आहे. अशीच गोष्ट केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या बाबतीमध्ये घडली आणि त्यांना या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेऊन खुलासा देखील करावा लागला. पाहूयात नेमकं हे काय आहे आणि हे तंत्रज्ञान नेमकं कोणतं आहे. नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला विषय सुरू करण्याच्या अगोदर देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या बाबतीमध्ये काय घडलंय?
मित्रों, उनकी हताशा, निराशा इस स्तर पर पहुंच गई कि उन्होंने मेरा और कुछ भाजपा नेताओं का फेक वीडियो बनाकर सबके बीच में सार्वजनिक।
तेलंगाना के एससी, एसटी और ओबीसी का है, वो अधिकार उनको मिलेगा और मुस्लिम रिजर्वेशन को हम समाप्त कर देंगे। भारतीय जनता पार्टी की सरकार बनेगी तो एक गैर संवैधानिक एससी, एसटी और ओबीसी का है, वो रिजर्वेशन को हम समाप्त कर देंगे, रिजर्वेशन को हम समाप्त कर देंगे।
गृहमंत्री अमित शहा हे प्रचाराच्या दरम्यान कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेसनं जे पाच टक्के आरक्षण मुस्लिमांना दिलं होतं ते आरक्षण आम्ही रद्द करू असं ते आपल्या भाषणामध्ये म्हणाले. खरं तर हा ओरिजिनल व्हिडिओ आहे, परंतु त्यामध्ये मोडतोड करून मुस्लिमांच्या आरक्षणासोबतच एस सी, एस टी आणि ओबीसी यांचं देखील आरक्षण भाजपा संपवून टाकेल असं वक्तव्य त्यांच्या त्या भाषणामध्ये घुसडण्यात आलं. आणि हा व्हिडिओ जर आपण बघितला असेल तर तो व्हिडिओ आपल्याला खरा वाटल्याशिवाय राहणार नाही, इतका तंतोतंत आहे. अमित शहा जे म्हणालेच नाहीत असा व्हिडिओ आपल्यासमोर जेव्हा येतो त्यावर आपण एकदम विश्वास ठेवतो. कदाचित आपण वेगवेगळ्या पक्षाचे असू शकतो, आपली राजकीय विचारधारा वेगवेगळी असू शकते. जेव्हा आपण एका पक्षाचे असतो, आपली एक विचारधारा असते, तेव्हा आपण अशा व्हिडिओच्या बाबतीमध्ये आपण अचानक मत तयार करतो आणि लगेच असे व्हिडिओ आपल्या संबंधित मित्रपरिवारामध्ये, स्नेहीजनांकडे व्हायरल करत असतो.
हे करत असताना तो व्हिडिओ खरोखर आहे का किंवा एखादा फोटो आपल्यासमोर आलेला असताना तो खरा आहे का याची आपण पडताळणी करत नाही किंवा तशी पडताळणी करण्याचं तंत्रज्ञान सहज सोप्या पद्धतीनं आपल्यासमोर उपलब्ध नाही. म्हणून जे येतं ते आपण पाहतो, आपलं मत बनवतो आणि ते समोर फेकून देतो. यामुळं समाजासमाजामध्ये, धर्माधर्मामध्ये, राज्याराज्यामध्ये तेढ निर्माण होत आहे, गैरसमज निर्माण होत आहेत आणि हे सर्व आपल्या देशाच्या एकात्मतेसाठी, अखंडतेसाठी अतिशय खतरनाक, अतिशय धोकादायक आहे. म्हणून या संदर्भामध्ये आपण वेळीच सावध होणं आवश्यक आहे. जे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या बाबतीमध्ये झालं त्याच पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी जे कधीही गरबा खेळले नाहीत त्यांचा एक व्हिडिओ गरबा खेळत असतानाचा समाज माध्यमावर आपल्या सर्वांसमोर आला आणि नरेंद्र मोदी हे गरबा देखील खेळतात अशा पद्धतीची एक भावना आपल्या मनामध्ये निर्माण झाली. आपसुकच नरेंद्र मोदी यांच्याबद्दलची सहानुभूती महिलांमध्ये निर्माण होऊ शकते, सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकते. एखाद्या व्यक्तीबद्दल सहानुभूती निर्माण करणे किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल नकारात्मक भावना समाजामध्ये तयार करण्यासाठी या तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय, त्याला आपण ए आय तंत्रज्ञान असं म्हणतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता असं या तंत्रज्ञानाचं नाव आहे. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जे काही व्हिडिओ आज समाज माध्यमावर फिरत आहेत याची संख्या आपल्याला माहीत आहे, साधारणतः पाच लाखाहून अधिक व्हिडिओ समाज माध्यमावर फिरत आहेत, जे की फेक व्हिडिओ आहेत, जे की डीप फेक व्हिडिओ आहेत. डीप फेक याच्यासाठी की तुमचा आवाज, तुमच्या स्किनचा टोन, तुमच्या ओठांची हालचाल, तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव, तुमच्या भुवयांची हालचाल अगदी तंतोतंत जशी ओरिजिनल आहे तशीच भासावी, तशीच वाटावी, इतकं इतका तो तंतोतंत व्हिडिओ तयार केला जातो, त्याला डीप फेक व्हिडिओ असं म्हटलं जातं. तशाच पद्धतीनं फोटो देखील तयार केले जातात जे की तंतोतंत आपल्याला ओरिजिनल वाटतात.
मैंने अभी एक वीडियो देखा जिसमें मैं गरबे गा रहा हूं और मैं खुद भी देख रहा क्या बढ़िया बना है। <laughs> लेकिन अभी जैसे आज ही बनाया हुआ ऐसा वीडियो, ये आर्टिफिशियल इंटेलिजेंस की ताकत है कि उसने बना के रख दिया है।
साडेपाच लाख व्हिडिओ, डीप फेक व्हिडिओ आज समाज माध्यमावर फिरत असताना मग तिथं व्यक्ती असतील, नेते असतील, अभिनेते असतील किंवा पॉर्न व्हिडिओ देखील असू शकतात. मिळालेल्या माहितीनुसार जसं साडेपाच लाख व्हिडिओ डीपफेक आहेत, त्याच पद्धतीनं हे तंत्रज्ञान वापरत वापरत असताना, ह्या तंत्रज्ञानाचा वापर होत असताना हा केवळ राजकीय क्षेत्रापुरताच मर्यादित आहे का, हा चित्रपट क्षेत्रापुरताच मर्यादित आहे का? नाही, तर याची भीषणता आणखी पुढे आहे. याची भीषणता अशी आहे की तुमचा फोटो किंवा तुमचा व्हिडिओ आपण सहजरित्या आपल्या समाज माध्यमावर अपलोड कर अपलोड करत असतो. लोकांनी पाहावा, त्यावर कमेंट्स करावेत, लाईक करावेत, यासाठी आपण ते व्हिडिओ किंवा फोटो शेअर करत असतो. परंतु याचा गैरवापर हो करून अनेकदा पॉर्न व्हिडिओ तयार देखील केले जाऊ शकतात, ज्याचे आपण बळी ठरू शकतो. हे पॉर्न व्हिडिओ लोकांनी पाहावेत याच्यासाठी तर केले जातातच, पण कदाचित आपण याची आर्थिक बळी देखील ठरू शकतो. आपला व्हिडिओ वापरून, आपला फोटो वापरून जर फॉर पॉर्न व्हिडिओ आपल्याकडे कोणी सेंड केला एखाद्या ब्लॅकमेलरनं आणि आपल्याला पैशाची मागणी केली तर आपण ते पैसे दिल्याशिवाय राहू का? निश्चितपणे आपण अशा वेळी अशा आर्थिक शोषणाचे बळी ठरू शकतो. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची मी आपल्याला मासल्यादाखल उदाहरणं दिली. अलीकडच्या काळामध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर तो प्रदान करण्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांच्या निवासस्थानी गेले होते. तर आपल्याकडे जो व्हिडिओ किंवा फोटो आलाय त्या फोटो किंवा व्हिडिओमध्ये द्रौपदी मुर्मू ह्या हात बांधून उभ्या असलेल्या दिसल्या आणि नरेंद्र मोदी हे खुर्चीमध्ये विराजमान असलेले आपल्याला दिसले. तेव्हा आपल्याला हा व्हिडिओ पाहून पाहून किंवा फोटो पाहून प्रचंड संताप आला असेल, परंतु तो डीप फेक व्हिडिओ होता. याची सत्यता अशी आहे की द्रौपदी मुर्मू ह्या आपल्या आसनामध्ये विराजमान आहेत, पंतप्रधान आपल्या आसनामध्ये विराजमान आहेत आणि असं असताना त्याची मोडतोड करून आपल्या समाजा आपल्यासमोर वेगळेच व्हिडिओ आणि वेगळेच फोटो आणले गेले की जेणेकरून आपल्याला भाजपाविषयी किंवा त्यांच्या धोरणाविषयी संताप यावा. राष्ट्रपतींना उभं करून पंतप्रधान खुर्चीत बसले म्हटल्यानंतर राष्ट्रपतींचा अवमान झाला अशी भाव भावना आपली तयार व्हावी आणि एक गैरसमज आपल्यामध्ये तयार व्हावा अशा पद्धतीच्या एक दृष्टिकोन ठेवून असे व्हिडिओ तयार केले गेले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये झाडू दाखवून ते फरशी साफ करत आहेत असेही फोटो आपल्यासमोर आले, परंतु प्रत्यक्षामध्ये त्यामध्ये देखील डीप फेक पद्धतीचा अवलंब करण्यात आला होता. ओरिजिनल फोटो वेगळा आणि त्यांचा फोटो वेगळा असे अनेक फोटो आपल्यासमोर अलीकडच्या काळामध्ये येत आहेत. राहुल गांधी यांच्या बाबतीत देखील असेच डीप फेक व्हिडिओ आणि फोटो तयार करून त्यांच्या बाबतीत देखील त्यांची प्रतिमा मलिन करण्यात आली. त्यांना काही कळत नाही किंवा त्यांना बोलता येत नाही असा एक समज लोकांमध्ये करून देण्यात आला. राहुल गांधींचा एक व्हिडिओ फोटो समोर आला की ज्याच्यामध्ये मैं कुछ नहीं करता असा एक मेसेज त्यांच्या तोंडून वधून घेण्यात आला किंवा टाकण्यात आला की अशा पद्धतीचे अशा आशयाचे व्हिडिओ तयार करून मोडतोड करून आपल्यासमोर हे व्हिडिओ आणि फोटो येत आहेत. खरं तर या बाबतीमध्ये आपण सावध राहायला पाहिजे. पण हे तंत्रज्ञान, कोणतंही तंत्रज्ञान जेव्हा आपल्यासमोर येतं तेव्हा त्याच्यामागे एक चांगली बाजू अस असते नाही असतेच, कारण कोणत्याही तंत्रज्ञानाचा विकास ह्या हा चांगल्या गोष्टीसाठी होत असतो. खरं तर चित्रपट निर्मितीमध्ये, डॉक्युमेंटरी निर्मितीमध्ये, डबिंगमध्ये ह्या तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर चांगल्या पद्धतीनं आपल्याला करता येऊ शकतो आणि तो केला जात आहे. एवढंच नव्हे तर आपण जी पी चॅट तर ह्या ॲपवर आपण एखादी माहिती मागवली किंवा एखादा व्हिडिओ मागवला तर लगेच आपल्याला माहिती, व्हिडिओ, फोटोज उपलब्ध होतात, जेणेकरून आपला हे सगळं सर्च करण्यासाठीचा जो वेळ लागत होता तर काही क्षणामध्ये असे व्हिडिओ आपल्यासमोर येऊन उभे राहतात, काही माहिती आपल्यासमोर येऊन उभी राहते. तर हे तंत्रज्ञान एका बाजूला बघितलं तर ते चांगलं आहे, परंतु याचा गैरवापर अलीकडच्या काळात होताना आपल्याला दिसून येतो. हा वापर जास्तीत जास्त करून राजकीय क्षेत्रामध्ये होताना आपल्याला पाहायला आढळतो. निवडणुका जेव्हा येतात तेव्हा किंवा एखाद्या संवेदनशील काळामध्ये देखील अशा डीप फेक व्हिडिओचा वापर करून आपल्या मनामध्ये गैरसमज निर्माण केले जाऊ शकतात, समाजामध्ये तेढ निर्माण केली जाऊ शकते. म्हणून आपण जेव्हा समाज माध्यमं, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम हे वापरतो तेव्हा निश्चितपणे अशा व्हिडिओंची, अशा फोटोंची खात्री करा आणि तेव्हाच आपलं मत बनवा आणि त्यानंतरच असे फोटो किंवा व्हिडिओ असतील ते शेअर करा. अन्यथा आपणही या गोष्टींचे बळी ठरू शकतो. या प्रकारामध्ये जरी आपल्याकडे सध्या स्ट्रॉंग असा कायदा अंमलात आलेला नसला तरी भविष्यामध्ये या संदर्भा संदर्भात निश्चितपणे कडक कायदा तयार होऊ शकतो, विधेयक येऊ शकतं आणि आपणही त्याचे शिकार होऊ शकतो याची दक्षता आपण घेतली पाहिजे आणि या समाज माध्यमावर वावरताना सावधगिरी बाळगली पाहिजे. हा संदेश या ठिकाणी आपण घेऊयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.